नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर या आठवड्याचा भविष्याचा व्हिडिओ परवाच टाकलेला आहे असे ज्योतिष कट्टावर, तर जरूर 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 बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी आणि एक स्वतःसाठी, एक युनिव्हर्ससाठी देऊन चेहऱ्यावर स्माईल ठेवून व्हिडिओ बघायला सुरुवात करा. बऱ्याच जणांच्या तक्रारी आहेत की पती पत्नींचं पटत नाही. बऱ्याच जणांच्या तक्रारी आहेत सरकारी नोकरी लागत नाही आहे, खूप प्रयत्न करूनही सरकारी नोकरी लागत नाही आहे. त्याचप्रमाणे शनी महाराज तर आपले बसलेलेच आहेत 5 राशींवर. तर या सगळे ज्यांना प्रॉब्लेम येत आहेत छोटे छोटे, त्या सगळ्यावर एक एक उपाय घेऊन मी आले आहे. पण त्या सगळ्यातला पॉवरफुल उपाय काय आहे? दोन उपाय अतिशय पॉवरफुल आहेत. ते पहिले क्रिस्टलचे, ते म्हणजे आपल्या घरामध्ये नवग्रह चौकी पाहिजे, जी लाकडी असो अगर क्रिस्टलची असो, दोन्हीपैकी एक ना एक नवग्रह चौकी ही आपल्या घरामध्ये असलीच पाहिजे. मी त्यातल्या त्यात जास्त प्राधान्य देते ते रेकीला, कारण लाकडी चौकीपेक्षा क्रिस्टल चौकीवर रेकी माझी चांगली बसते आणि त्याचे परिणाम पण चांगले होतात. त्याच्यावर यंत्र, मंत्र आणि तंत्र तिन्ही गोष्टी तुम्हाला व्यवस्थित दिसतात. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं आहे तुमच्याकडं चौकी असणं. तर हे महत्त्वाची गोष्ट झाली. दुसरी, आता ज्यांच्याकडं चौकी नाही आहे किंवा अजूनही खूप त्रास होत आहेत त्यांच्यासाठीच आपण हा कॉम्बो काढलेला आहे. सॅलेनाईट ट्रेमध्ये तुम्हाला 7 प्रकारचे डंबल्स मिळणार आहेत. 7 आपल्या चक्रावरही ते काम करणार. त्याचप्रमाणे एक लक्ष्मी कॉईन मिळणार आहे, त्याच्यावर लिहिला आहे एंजल नंबर 11 आणि एक लक्ष जप झालेला हा 1 रुपयाचा कॉईन हा माझ्याकडनं तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही असं समजू नका हा 1 रुपयाचा कॉईन आहे, पण काही पण सुरू होतं ते 1 रुपयापासूनच होतं आणि ह्याच्या हा फुल चार्ज आहे मनी रेकी करून. तुम्हाला 3 भागात हे घेता येईल. नुसता मनी कॉईन, मनी कॉईन आणि माझा कॉईन हे सुद्धा मिळेल. किमती तुम्हाला स्टेटसला सांगितल्या जातील. त्याचबरोबर तुम्हाला हे नको नुसते डंबेल्स आणि हे पाहिजे तरी तुम्हाला असं पण घेता येईल. नुसता ट्रे पाहिजे तर नुसता ट्रे सुद्धा घेता येतो. आता नुसता ट्रे घेतला तर त्याच्यावर काय मिळतं तुम्हाला? पायराईडचा क्रिस्टल आणि कुबेर क्रिस्टल हे 2 क्रिस्टल फ्री मिळतात. नुसता तुम्ही सेलेनाईटचा ट्रे घेतला तर ते तर मिळणारच आहेत आणि जे कोम्बो ऑफरमध्ये येईल त्याच्यामध्ये हे सारं तुम्हाला मिळणार आहे. मग तुमच्या पसंतीनं तुम्ही कसं पण घेऊ शकता. तर हे जर आपण या प्रकारे आपल्या घराच्या उत्तर दिशेला ठेवलं तर घरातल्या सगळ्यांच्या नावावर रेकी होते, त्याचबरोबर ह्यांना मनी फ्लो सुद्धा होतो, त्याचबरोबर आपल्याकडे ह्याच्यात येतो पिंक क्रिस्टल, त्यामुळं घरातल्या सर्वांच्या मध्ये एकी राहते. दुसरं येतं मुलांचा अभ्यास, मुलांचं करिअर, सरकारी नोकरी, त्यासाठी दुसरा क्रिस्टल आपल्याला त्यामध्ये येतो. त्याचबरोबर मुलांच्या सरकारी परीक्षा, ज्या नेटच्या परीक्षा आहेत की जिथून पुढं या परीक्षा अत्यंत गरजेच्या आहेत, त्यासाठी येतो इथं अजून एक क्रिस्टल. त्याचबरोबर घरामध्ये शांती राहणे, सुख शांती समाधान ज्याला आपण म्हणतो ते राहणे, त्यासाठी येतो हा क्रिस्टल. परत येतो सगळ्यांच्या आवडीचा, त्याच्यानंतर येतो हा क्रिस्टल सिट्रीन, हा सिट्रीन येतो. त्याच्यानंतर येतो ज्याला नेम फेम ऐश्वर्य शनी या सगळ्यांकडनं जास्तीत जास्त चांगली ऊर्जा मिळवायची आहे त्यांच्यासाठी डंबेल्स येतो हा फिरोजाचा. आणि त्यानंतर डंबेल्स येतो हा एमेथिसचा. तर हा सुद्धा शनीसाठी सुद्धा काम करतो, प्रबळ काम करतो शनीसाठी. दुसरी गोष्ट, हा घरात असेल आणि आपल्या घरातलं कोणी व्यसनी असेल तर त्यांचं व्यसन कमी व्हायला मदत होते. याच क्रिस्टलचा ॲमेथिसचा सुद्धा ब्रेसलेट दारू पिणारे लोक वापरू शकतात. 4-5 रेमेडी एकत्र करून ज्यावेळी आपण एखादी हे करतो, त्याच्या मागं लागतो, फोकस करतो, त्यावेळी त्या गोष्टी आपल्या आयुष्यातनं जायला मदत होते. तर तुम्हाला कुणाला जर असा नुसते डंबेल्स हवे असतील तर तसे तुम्ही घेऊ शकता, वेगळी प्राईज आहे. नुसता कॉईन हवा असेल वेगळी प्राईज आहे, आणि ह्याची काही वेगळी प्राईज नाही आहे. आणि हे हवा असेल तर वेगळी प्राईज आहे. ह्याच्यावर अफर्मेशन छान छान दिल्या जशा आपण बॉटलवर देतो त्याप्रमाणे. तर चला, हे झाली गोष्ट तुम्हाला क्रिस्टलची सांगण्याची. आता पती पत्नीमध्ये पटत नाहीये, वाद होत आहेत, काय केलं पाहिजे? लग्नाला किती काही वर्ष झाले तरीही पती पत्नींमधले वाद सरत नाहीये, त्यामुळं अख्खं घर उद्ध्वस्त होतंय, मुलं बाळं आजी आजोबा सगळ्यांचं जीणं हराम होतंय की आपणच असं वागल्यामुळं. काय करायचं आहे? शुक्रवारच्या दिवशी भीमसेनी कापूर घरी आणायचा आहे. शुक्रवारच्याच दिवशी भीमसेनी कापूर घरी आणायचा आहे आणि एका मातीच्या भांड्यामध्ये, स्टील घेतला शनी येईल, चांदीचं घ्या शुक्र येईल, चांदीचं शक्य नसेल तर मातीचं घ्या, मातीचं काचेचं कशाचंही चालेल, पण काच फुटली की परत आपल्याला वाईट वाटतं, माती फुटली तर त्याला म्हणता येतं किंवा तो अपशकून नसतो. त्याच्यामुळं एक मातीची प्लेट घ्या किंवा चांदीची प्लेट घ्या, वाटी घ्या, काही घ्या आणि त्यामध्ये खाली गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या ठेवा, त्याच्यावर गुलाबाचं अत्तर किंवा गुलाबाचा सेंट जे काही तुमच्याकडं असेल त्याचा आणखीन त्याच्यावर वास द्या आणि त्याच्यावर तो कापूर.
भीमसेनी कापूर त्याच्यावर ठेवा आणि ही वाटी शुक्रवारच्याच दिवशी पती पत्नी ज्या बेडवर झोपतात त्या बेडच्या आसपास, आज मला माहीत आहे की आता बेडच्या खाली ठेवायलाच काही जागा राहिलेली नाही आहे, तर बेडच्या ट्रॉलीत सुद्धा ठेवू शकता किंवा आसपास कुठेही ठेवू शकता. दर शुक्रवारी कापूर त्यात जर शिल्लक राहिला तर तो जाळून टाकायचा, घराच्या बाहेर युनिव्हर्सला देऊन टाकायचा. नाही शिल्लक राहिला त्याहून चांगलं गुलाबाच्या पाकळ्या पण युनिव्हर्सला देऊन टाकायच्या, एखाद्या झाडात घालून टाकायच्या. पुन्हा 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 तुम्ही ही रेमेडी करू शकता. 3 ते 4 महिने कंटिन्यू रेमेडी केली तर पूर्णपणे तुमच्या नात्यामध्ये गोडवा यायला सुरुवात होईल. ज्यांच्या तक्रारी आहेत पती पत्नींचं पटत नाहीये त्यांच्यासाठी काही न खर्च करता हा पॉवरफुल उपाय आहे, तर तो तुम्ही जरूर करू शकता. त्याचबरोबर आता आला दुसरा प्रश्न काय होता आपला आजचा, की सरकारी नोकरी. सरकारी नोकरीवाल्यांनी खरोखर डंबेल्सचा हा जो किट आहे, कारण तुम्हाला एवढूसा सरकारी नोकरी म्हणजे काही चेष्टा नाही आहे. आणि जर तुम्ही आज थोडे पैसे लावून त्याच्यातनं जर तुमचं घर सुखकर होत असेल तर तुम्हाला ह्याला थोडे पैसे लावायला काहीच हरकत नाही आहे. तर त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे सूर्यग्रह. सूर्याला कारक आहे हा क्रिस्टल. तर सूर्यग्रह जर आपला मजबूत नसेल तर सरकारी नोकरी लागूच शकत नाही. पत्रिकेमध्ये जर मजबूत नसेल तर कधीच लागू शकत नाही. पण पत्रिकेमध्ये सरकारी नोकरी आहे पण तरीही तुम्हाला यश प्राप्त होत नाहीये, त्यावेळी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे 40 दिवस करायची. मागं पण मी सांगितले, जोवर तुम्ही सूर्याची उपासना करत नाही, सूर्य हा ग्रहांचा राजा आहे, ग्रहांमध्ये तो पिता आहे, पिता समान आहे. त्यामुळे जोपर्यंत सूर्याची उपासना करत नाही तोपर्यंत सरकारी नोकरी लागत नाही. 2 मिनिटाचं काम असतं. उलटी उत्तरं द्यायला मुलं बसलेली असतात की हा सूर्यालाच पाणी घालत बसतो म्हणजे मला नोकरी लागेल, अभ्यास नाही केला तरी चालेल. अरे बाळा, तू किती अभ्यास केलास तरी सुद्धा कुणाला नोकरी द्यायची आहे हे ज्या ग्रहाच्या हातात आहे तोच तुझं भविष्य घडवणार आहे. म्हणून रोज सकाळी सूर्य उगवायच्या आत उठून आंघोळ करून सूर्याच्या पहिल्या किरणाला थोड्याशा मिरचीच्या बिया, आपण मागच्या वेळी सुद्धा बघितल्यात किंवा आता तर बॉटल पण मिळते, त्याच्यातल्या मोजून 41 बिया घ्यायच्या आणि ते पाणी सूर्याची 12 नावं घेत सूर्याला घालायचं. आपल्या स्वतःभोवती सूर्याला कुणी प्रदक्षिणा घालू शकत नाही, म्हणून स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घालून सूर्याला सांगायचं की मी हे काम मला सरकारी नोकरी लागण्यासाठी करत आहे, तर लवकरात लवकर माझ्या मनासारखी नोकरी मला लागू दे, हे सांगावं. तर चला, दोन्ही उपाय तुम्हाला कसे वाटले याबद्दल छान छान कमेंट करा. राशीची ब्रेसलेट हा शेवटचा आठवडा आहे, मी आज काम करत आहे. झटाझट राशीची ब्रेसलेट ज्यांची राहिली आहे परवाच्या कॉस्मेटिकच्या ऑर्डर ज्यांच्या राहिल्या आहेत, साड्या अजून बऱ्याच साऱ्या पडलेल्या आहेत की ज्यांनी नुसती नावं दिलेली आहेत पण पत्ते मला माहीत नाहीत, त्यांनी हाय करून नंबरवरती घ्या. कृपया एक सांगते, माझ्याशी बोलताना रेकी आहे आपल्याला, त्यामुळं गोडव्यात बोलत जा. माझं जर मन खट झालं ती रेकी तुमच्यापर्यंत पोचत नाही, त्यामुळं भाषा बोलताना कुणी कुणाशी, मीच असो असं नाही की आपली भाषा आपण गोड वापरावी, म्हणजे आपली कामं फटाफट होतात. तर भाषा गोड ठेवा. दुसरी गोष्ट, ताई ऑनलाईन असताना आमचा नंबर बघत नाही, तर 50,000 लोकांपैकी कुणाचं ना कुणाचं काम चालू असतं. माझ्यापाशी 5च नावं नाही आहेत की तुमचं हाय आलं की मी तुमच्यापाशी पळेल. थोडे प्रयत्न हे तुम्हालाही केले पाहिजेत, त्याच वेळी तुम्हाला सुद्धा क्रिस्टल हे लागू होणार आहे. त्यामुळं मी ऑनलाईन दिसले आणि तुम्हाला वेळ असेल त्या वेळात 15, 20, 30 वेळा करून हाय नंबरवरती घ्यायचा. मला दिसलं पाहिजे ताई माझं ब्रेसलेट राहिलं आहे, ताई मला ब्रेसलेट हवं आहे, हे शेवटचे मेसेज पाहिजेत ना की 5000 हाय करत बसा. मेसेज पाहिजे मला, तर मला तो पटकन तुमच्यापाशी येता येईल. ताई माझी साडी राहिलेली आहे, ताई माझी ही ऑफर हे राहिलेली आहे, कॉस्मेटिक राहिलेलं आहे. लक्षात घ्या नीट, कॉस्मेटिक राहिलंय ताई, ब्रेसलेट बुक करायचंय ताई, आणि ब्रेसलेट राहिलंय ताई, साडीचा पत्ता ताई. या 4 जर कमेंट तुम्ही आज मला वरती दिसतील अशा केल्या, कमेंट म्हणजे व्हॉट्सअपला मेसेज केला तर काम माझं 2 दिवसात फटाफट होईल आणि नवनवीन ऑफर अजून शिल्लक आहेत त्या घेऊन यायला मला मदत होईल. लाईव्हला काही मी आज येणार नाहीये, पण आपल्याला लवकरच त्या सगळ्या गोष्टीची मदत होईल. तर आज याच्यावर आहे ऑफर, याच्यावर आहे ऑफर आणि ऑफर रेट कुठं कळतो? वरती दिलेल्या नंबरवरती. एकदा अजून कळकळीची विनंती मी तुम्हा लोकांना करते की तुम्हाला व्हॉट्सअपला या, तुम्ही तुमचे नंबर हाय 100, 200, 300 वेळा करून मेसेज करून नंबरवरती घ्या, पण कृपा करून यूट्यूबला मेसेज करायला जाऊ नका. यूट्यूबचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्या संदर्भात बोला, ना की तुम्ही तिथं स्वतःचं नाव सांगताय, मला हे पाहिजे ते पाहिजे, किमती सांगताय, काय करताय. तर मी अशा कोणत्याही लोकांना काहीही देणार नाही. माझ्या 303ला, माझ्या 520ला जे फोन करतं, जे ऑर्डर देतं त्यांची कोणतीही ऑर्डर मिळणार नाही. तुम्हाला माहीत आहे मी आधी शिस्तीची आहे, त्यात 2025 आहे म्हणजे माझ्याकडं शिस्तच असणार आहे. वरती दिलेल्या नंबरवरती जे स्क्रीनशॉट पाठवतील, जे ऑर्डर पाठवतील, व्यवस्थित पत्ता पाठवतील, त्यांची कामं फटाफट होतील. पण मी 330 आणि 520 याला चक्क काही न बघता तो नंबर ब्लॉक करून टाकेल, कारण मी कोणालाही सांगितलं नाहीये मला कोणत्याही नंबरवर फोन करायचा नाही. एकच नंबर तुमच्यासाठी आहे, तो म्हणजे हा, आणि तिथंच बुकिंग होणार आहे. खूप जणी कमेंटमध्ये लिहून ठेवतायत की 6 महिने झाले आमचा. अरे 6 महिन्यापूर्वी जर तुम्ही एक मेसेज केला असेल, तुमच्यावर करोडो मेसेज झाले आजपर्यंत.
तिथं मी खाली पोचूच शकत नाही. रोजच्या 25 मेसेजपर्यंत तर कमीत कमी तुम्ही आलंच पाहिजे हाय करून वर, एवढं लक्षात ठेवा. त्यात भाषा गोड वापरा, म्हणजे रेकी चांगली होईल. नाही तर मला रेकी करताना बरोबर ते नाव घेतलं की आठवतं, यांच्याशी आज आपलं खट झालंय आणि मी क्रिस्टल तो त्या दिवशी बाजूला ठेवते आणि दुसऱ्या दिवशी रेकी करते, ती पण वेगळ्या पद्धतीनं. मग त्यावेळी तुम्हाला मी नियम सांगत नाही, तर वेगळ्या पद्धतीनं रेकी करत असते. तर प्लीज या काही गोष्टी लक्षामध्ये घ्या आणि छान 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 ऑफरचा पण लाभ घ्या. लाईव्हमधल्या ऑफर तर धमाकेदार येणार आहेत आता, तर त्यासाठी आज काम पूर्ण होणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला बुधवारपर्यंत परत ऑफर चालू करायला, लाईव्ह चालू करायला आपल्याला मिळेल. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.